ची निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती लढवली जाते, तर मतदार राजा हा उमेदवारांच्या हेलपाट्यांनी बेजार झालाय. बघूयात एस बी एन न्यूजचे प्रतिनिधी Sandip Nazare यांचा हा स्पेशल रिपोर्ट. राजकीयदृष्ट्या सुसंस्कृत मानल्या जाणाऱ्या पलूस नगर परिषदेची ही पहिलीच निवडणूक. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाते आहे. नागरीकरणाबरोबर शहरातील वाढत चाललेल्या समस्या निवडणुकीच्या निमित्तानं चर्चेला आल्यात. रस्ते, गटारी, पाणी, वीज, जागांचे वाढलेले भाव, पार्किंग, अतिक्रमण, ट्रॅफिक अशा अनेक समस्या पलूस शहरात दिसून येत आहेत. या सर्व समस्या सोडवण्याचं आश्वासन देत प्रत्येक पक्ष मतदारांच्या घरी पोहोचतोय. मात्र रोज तेच तेच उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते प्रचारासाठी दारात आल्यानं मतदार चांगलाच वैतागला आहे. त्यात पंचरंगी लढतीमुळं प्रत्येक वॉर्डात दहावर उमेदवार असल्यानं निवडणुकीची चुरस वाढल्यानं उमेदवारांच्या हेलपाट्याने मतदार बेजार झाल्याचं चित्र पलूस तालुक्यासह शहरात पाहायला मिळत आहे.
आणि आमचं सर्व प्रभागामध्ये सक्षम उमेदवार दिलेले आहेत. त्याचबरोबर आदरणीय बोलारे दादा, जवाहरलाल तात्या, विक्रमाप्पा.
हे इलेक्शन आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आम्ही लढणार आहे. डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी जे आम्ही कामं मंजूर करून आणलेली आहेत, यामध्ये पलूस तालुक्यातील महत्त्वाचा क्रीडा संकुलाचा जो विषय पेंडिंग होता तो एक कोटी रुपयाचा क्रीडा संकुल पलूस तालुक्यामध्ये सुदगिरणीला लागून जी चार एकर जागा आहे या ठिकाणी भव्य प्रमाणात हे उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर पलूस आमणापूर रस्त्यातील छोटा पूल जो गोंदिलवाडीच्या नजदीक आहे तो तीस लाख रुपयाचा या ठिकाणी आत्ता मंजूर झालेला आहे. पलूस बोरजाईनगर रस्ता, पलूस कृषीनगर रस्ता व पलूस इनामपट्टा रस्ता यामध्ये जवळजवळ साठ लाख रुपये हे डी पी डी सीतून साहेबांनी मंजूर केलेले आहे. पलूस त्याबरोबर डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या फंडातून जवळजवळ सत्तावीस लाख रुपये या ठिकाणी साहेबांनी आत्ता पलूसला गावासाठी दिलेले आहेत.
सर्व वार्डामध्ये पलूस शहरामध्ये जी कामं झालेली आहेत, पेव्हिंग ब्लॉस ब्लॉक असू द्या, रस्ते असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, पुन्हा स्ट्रीट लाईटचा प्रश्न असू द्या, आम्ही सर्व प्रकारे सोडवलेला आहे. गावामध्ये पाच कोटी जी पाण्याची स्कीम आहे ती व्यवस्थित राबवलेली आहे. आत्तापर्यंत भरपूर कामं झालेली आहेत. लोकांच्या समस्या तशा नाहीतच. आता आम्ही ह्यापुढे पलूसमध्ये ड्रेनेजची व्यवस्था, हे अंडरग्राऊंड ड्रे ड्रेनेज, पाण्याचे जे जे पाणी ड्रेनेजचं आहे त्याच्यावर प्रक्रिया करण्या करण्यासाठी प्रोजेक्ट राबवणार आहे. तसेच पंडित विष्णू दिगंबर पलुसकर यांचं स्मारक आम्ही ह्या ठिकाणी उभं करणार आहे. तसेच
जी सरकार तुम्ही पाहिलं असेल किंवा फडणवीस सरकार ज्या पद्धतीनं पाहिलं असेल, या पद्धतीनं जी रूपरेषा महाराष्ट्रात आणि भारतात आखली आहे त्या पद्धतीनंच पलूसमध्ये ज्या योजना राबवल्या आहेत त्यासाठी आमच्यासारख्या युवकांना संधी दिली आहे. आम्ही सुशिक्षित आहोत. आमचा जर पॅटर्न तुम्ही बघितला की ऐंशी वीस टक्केचा पॅटर्न, एक नवीन पद्धतीचा पॅटर्न या ठिकाणी राबवला गेला आहे, ज्या ठिकाणी ऐंशी टक्के नवीन राजकारणात नवीन असलेले लोक, त्याच पद्धतीने युवक यांना संधी दिली आहे आणि वीस टक्के अनुभवी लोकांना संधी दिलेली आहे. या पद्धतीने हा विषय पलूसमध्ये सुरू आहे. आम्ही काही रोजगाराच्या दृष्टीनं, त्याचबरोबर नवीन उद्योग सुरू करण्याच्या दृष्टीनं, महिला सशक्तीकरण या पद्धतीनं ही आमची प्रमुख अजेंडा घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत जाऊन पोहोचतोय. आणि
मी नगराध्यक्ष या पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यानुसार जनतेतील जे काही कामं होते ते विरोधकांनी, म्हणजे यापूर्वी त्यांची सत्ता होती, त्यांनी पूर्ण केलेले नाही आहेत किंवा त्यांच्या अडीअडचणी लक्षात घेता किंवा वॉर्डमधून फिरताना ज्यावेळी आपल्याला जे लक्षात येतं की रस्ते नाहीत किंवा सांडपाण्याची व्यवस्था नाही, पाणी तुंबलं जातं, त्यानंतर पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होते, असे अनेक प्रश्न आहेत.
राष्ट्रवादी पक्षामार्फत आम्ही निवडणुकीसाठी रिंगणात उभे आहोत. एकूण सतरा उमेदवार आमचे निवडणूक रिंगणामध्ये आहेत आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन, आरोग्यविषयक सेवा, रस्ते, पाणी, वीज या म्हणजे ही जी प्राथमिक सुविधा पुरवण्यासाठी आमच्या पक्षामार्फत जास्तीत जास्त.